हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 8 मार्चला वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. तर या दिवशी जर आपण व्रत केलं तर संपूर्ण वर्षभरामध्ये येणारं प्रदोष व्रत जे असतं तर त्याचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. त्यामुळे या दिवशी अनेक जण हे व्रत करत असतात आणि त्यासोबतच या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचे सुद्धा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी 7 काळे तीळ आणि 1 काळ्या मिरीचा प्रभावी उपाय करायचा आहे. आपण जर हा उपाय केला तर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा हे भगवान शिवशंकर नक्की पूर्ण करतील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय आपण आपल्या घरामध्ये शिवलिंगांच्या समोर करायचा आहे. तुम्ही तिथे सुद्धा करू शकता किंवा तुम्ही अगदी मंदिरामध्ये जाऊन सुद्धा केला तरीही चालेल. महाशिवरात्रीच्या दिवशी या मंदिरामध्ये भगवान शिवशंकरांच्या खूप गर्दी असते तिथे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करणं शक्य होणार नाही. जर तुम्हाला हा उपाय तिथे करणं शक्य झालं तर तिथे तुम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण या दिवशी मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते आणि जेव्हा आपण तिथे असे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. तर तुम्हाला तिथे हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण ज्यांना मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणं शक्य नाही तर त्यांनी हा उपाय घरी केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय करण्याच्या आधी जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्याची तुम्हाला विधिवत पंचोपचारी अभिषेक घालून पूजा करायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर ते शिवलिंगावरती लावून तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. आता अभिषेक घालताना तुम्ही पंचामृताने घालू शकता किंवा कच्च्या दुधाने घातला तरी सुद्धा चालेल. यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की धोतराचं फूल, धतऱ्याचं फळ, बेलाची पानं किंवा पांढरी फुलं ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच या दिवशी दही सुद्धा अर्पण केलं जातं, तुम्ही दही सुद्धा अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने ही पूजा तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायची आहे.
आपल्या घरामध्ये छोटीशी पूजा झाल्यानंतर मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 काळे तीळ घ्यायचे आहेत, ते अखंडच असायला हवेत आणि 1 काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे. काळी मिरी जी आपण मसाल्यामध्ये वापरत असतो तर अशी अखंड काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे. एखादी काळी मिरी जी क्रॅक झालेली आहे, खराब झालेली आहे तर अशी मिरी तुम्हाला घ्यायची नाहीये, चांगली पाहून व्यवस्थित घ्यायची आहे. आता हा उपाय तुम्ही तुमच्या घरात करणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, या 2 वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. बसण्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला दिवा सुद्धा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. सर्वप्रथम सांगितल्याप्रमाणे शिवलिंगाची पूजा ही तुम्हाला करायची आहे, तुम्ही ती सकाळीच करून घ्यायची आहे आणि हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. शिवलिंग हे जे आहे तर याची पूजा महाशिवरात्रीला करण्याला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे आपल्याला उपाय करण्याच्या आधी पूजाही करायची आहे. उपाय केल्यानंतर पूजा करायची नाहीये. सर्वप्रथम आपल्याला आपण जे काही उपाय करतो तर त्यावेळेला आपल्या देवाचं नामस्मरण आपण करत असतो, पूजा करत असतो आणि नंतर आपण जे काही उपाय करतो तर त्याचा आपल्याला 100% फळ मिळत असतं किंवा ते उपाय जे आहेत तर ते यशस्वी होत असतात. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला तुमची पूजा करून घ्यायची आहे. 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन आसनावरती बसायचं आहे आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेला जप करायचा आहे. पुरुष असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्त्रिया जर हा उपाय करणार असतील तर त्यांनी नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळेला करायचा आहे. यानंतर उजव्या हाताची मूठ बंद करायची आहे आणि मूठ बंद केल्यानंतर तुम्हाला शंकर देवांना प्रार्थना करायची आहे. माझ्या मनामध्ये जी काही इच्छा आहे तर ती इच्छा मी पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहे, कष्ट करत आहे, मेहनत करत आहे, पण माझी इच्छा पूर्ण होत नाही, तर माझ्या कष्टाला मेहनतीला फळ मिळत नाही आणि म्हणूनच माझ्या कष्टाला मेहनतीला फळ मिळू द्या आणि माझी जी इच्छा आहे तर ती पूर्ण होऊ द्या, तर त्यासाठी मी हा उपाय करत आहे असं तुम्हाला प्रार्थना करून सांगायचं आहे. तुमची धनप्राप्तीबद्दलची इच्छा असेल, नोकरी प्राप्तीबद्दलची इच्छा असेल किंवा शारीरिक मानसिक जी काही तुमची इच्छा असेल किंवा पतीबद्दलची इच्छा असेल, तुमच्या मुलाबद्दलची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासोबतच तुम्ही स्वतःची इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. यानंतर तुम्हाला या ज्या वस्तू आहेत तर त्या शिवलिंगावरती तुमची इच्छा व्यक्त करत अर्पण करायच्या आहेत. आता अर्पण करत असताना तुमचं जे तोंड आहे तर ते उत्तरेकडे असायला हवं. उत्तर दिशेकडे तोंड करून तुम्हाला ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. अर्पण केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि भोलेनाथांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
हा उपाय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे काळे तीळ आणि काळी मिरी जी आहे तर ती उचलायची आहे. त्यानंतर एखाद्या महादेवाच्या मंदिरामध्ये नेऊन तुम्हाला ठेवायचे आहे. जर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करणार असाल तर तुम्हाला एक कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला त्या कलशामध्ये थोडेसे अखंड तांदूळ सुद्धा टाकायचे आहेत, बेलपत्र घ्यायचं आहे आणि 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी घेऊन म्हणजे या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना जो बेलपत्राचा गुळगुळीत भाग असतो तर तो खालच्या बाजूने तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि जे देठ असतं तर ते नेहमी आपल्या बाजूला असावं अशा पद्धतीने तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर पाणी अर्पण करत असताना सुद्धा आपला जो चेहरा आहे तर तो सुद्धा उत्तरेकडे असावा अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर, वस्तू अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला 7 काळे तीळ आणि 1 काळी मिरी घेऊन जे तुमच्यासोबत तुम्ही आणलेलं आहे तर ते तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली असा मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी करण्यासाठी आणि तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच या महाशिवरात्रीला करून बघा. तुम्ही घरामध्ये केला तरीही चालेल किंवा तुम्ही मंदिरामध्ये केला तरी सुद्धा चालेल. दोन्ही ऑप्शन तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत की आपल्याला ते कशा पद्धतीने करायचं आहे. घरामध्ये करणार असाल तर सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते महादेवाच्या मंदिरात जाऊन ठेवून यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय नक्की करा. त्यामुळे आपले जे भगवान शिवशंकर आहेत तर ते आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण करतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी आणि भगवान शिवशंकरांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.